तुझ्या सासूनं आयुष्यभर त्याला पाठीशी घातलं. भरीला तुझ्या आजेसासूचे लाड. कुलदीपक ना तो? पहा म्हणावं कसे दिवे लावलेत आता. त्या दोघी भक्कम म्हणून अजून लक्ष्मी गेली नाही, एवढंच. मामी, कशाला असं बोलता? ती न राहवून म्हणाली. त्रास होतो ना तुला? मग? मला किती झाला असेल? आमच्या ह्यांच्याशी बोलणं टाकलं होतं तुझ्या आज्जेसासूनं. विसरले नाही मी. सख्ख्या मामानं सुद्धा बोलायचं नाही त्याला. त्यानं कितीही गुण उधळले तरी. सुनीतानं मान फिरवली. माणसांशी किंमत यांना नाही. पैसा आहे ना? त्या पैशापायीच आणखी वाहवला आहे. तुझी तरी किंमत आहे का तिथे? सांग. मग आवाज अगदी खाली घेतले त्यांनी. आली होती का एकदा तरी? सुनीतानं नुसतीच नाकारली, मान हलवली.